पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्याशी चर्चा. द्विपक्षीय संबंध सुधारण्यासाठी सीमेवर शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित होण्यावर पंतप्रधानांचा भर. राज्यात मुंबई, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासह बहुतांश भागात आजही पावसाची संततधार, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. मुंबईत तीनशे मिलीमीटरपर्यंत अतिवृष्टी, आठ तासांच्या खोळंब्यानंतर मध्य रेल्वेची वाहतूक सुरू, पश्चिम रेल्वे धीम्या गतीनं सुरू. मुंबईत चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेल बंद, अनेक प्रवाशांची सुखरूप सुटका, मुख्यमंत्र्यांचे चौकशीचे आदेश. राज्यात सुमारे चौदा लाख एकरवरच्या पिकांचं नुकसान, मुखेडमध्ये ढगफुटीनंतर बचाव कार्य अद्याप सुरू, आठ जणांचा मृत्यू झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपत्कालीन कक्षातून तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई ठाण्यात जाऊन घेतला परिस्थितीचा आढावा. राज्यात सुमारे त्रेचाळीस हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दहा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या, अठ्ठावीस हजारापेक्षा अधिक रोजगार निर्मितीची अपेक्षा. एम यू टी पी अंतर्गत मुंबईसाठी दोनशे अडुसष्ट ए सी रेल्वे गाड्यांची खरेदी तसंच मेट्रो मार्गिकेच्या अकराव्या प्रकल्पाला मंजुरीसह अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. उपराष्ट्रपती पदासाठीचे रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांची सर्वानुमते निवड करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन, तर इंडी आघाडीकडून माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा. आणि सप्टेंबरमधल्या आशिया कपसाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा, सूर्यकुमार यादव कर्णधार तर जसप्रीत बुमराहचं संघात पुनरागमन. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या.